नमस्कार, मी पायल, SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. SB
आज आपण जालना जिल्ह्यातील घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचे तालुका प्रमुख शिवसेना शिंदे गट महादेव उढाण आणि त्यांच्याशी आपण जालना जिल्हा शिवसेना शिंदे गटाची जिल्हा प्रमुख पदाची जागा रिक्त आहे, याबद्दल आपण त्या जिल्हा प्रमुखाचे शिफारस म्हणून कोणाविषयी करणार आहेत याबद्दल आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तुमचं नाव काय?
महादेव उढाण, युवासेना तालुका प्रमुख, घनसावंगी.
तर महादेवजी, मला या घनसावंगी जालना जिल्हा शिवसेना प्रमुख जिल्हा प्रमुखपदी एक शिंदे गटाच्या शिवसेनेची जागा रिक्त आहे. या मोहन अग्रवाल यांच्या त्यांची जागा रिक्त झाल्यामुळे आज आपल्या घनसावंगी मतदारसंघाचे एक श्याम नानाजी उढाण यांचं नाव चर्चेत आल्यासारखं मला असं माहिती मिळाली. याबद्दल तर तुम्ही मुंबईला जाऊन हे श्याम नाना उढाण यांना शिवसेना जिल्हा प्रमुख पद द्यावा का नाही द्यावा याविषयी तुमचं मत काय?
श्यामनाना उढाणला जिल्हा प्रमुख पद द्यायला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की श्यामनाना उढाण हे गेल्या 2.5 वर्षापासून एकनाथ शिंदे साहेबांनी उठाव घेतल्याच्या नंतर त्यांनी तेव्हापासून शिंदे साहेबाच्या नेतृत्वाखाली आणि माननीय राज्यमंत्री अर्जुन भाऊ खोतकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केला होता. तर त्यामुळं आता सध्या जे जिल्हाप्रमुख पदासाठी जी आहे तर ते सध्या तर श्यामनाना उढाणच कॅपेबल आहेत. म्हणजे श्यामनाना उढाणचा जिल्हा जनसंपर्क, त्यांच्यावालं जिल्हा परिषद सदस्य, तर त्यांच्यावाल्या मिसेस जिल्हा परिषद अध्यक्ष होत्या, त्यांना संपूर्ण जिल्ह्याचा अनुभव आहे आणि ते देखील पुन्हा अपक्ष म्हणून ते एक वेळेस निवडून आलेले आहेत पुन्हा. तर स्वतः ते 2 वेळेस निवडून आले, त्यांच्यावाल्या घरच्या एक वेळेस निवडून आल्या. त्यांच्यावाला ह्या जिल्ह्यामध्ये खूप दांडगा संपर्क आहे आणि त्यांच्याकडची सर्वसामान्याला काय लागतं, सर्वसामान्याला बाबा की घरकुल असेल, काही योजना असतील, त्या श्यामनानाला संपूर्ण माहिती आहेत की त्यामुळं श्यामनाना उढाण हेच जिल्हाप्रमुख व्हावा अशी माझी तालुका प्रमुखाची इच्छा आहे. आणि मी शिंदे साहेबाकडं पण आम्ही तालुका प्रमुखांनी सगळ्या श्यामनाना उढाणची शिफारस केली. माननीय शिवसेनेचे सचिव महाराष्ट्र राज्याचे त्यांच्याकडं पण आम्ही जाऊन आमच्या तालुका प्रमुखाचे सगळ्या पत्र दिले आणि श्यामनाना उढाणची शिफारस केली. त्यानंतर आम्ही हिकमतदादा उढाण यांना भेटलोत, अर्जुन भाऊ खोतकर यांना पण भेटलोत. अर्जुन भाऊला देखील आम्ही त्यांची शिफारस, नानाची शिफारस केली आणि त्यांचं नाव सांगितलं. भाऊ देखील म्हणजे पॉझिटिव्ह आहेत.
आणि हिकमतदादाला पण आम्ही मुंबई येथे भेटलो, बांद्रा त्यांच्या ऑफिसला. आम्ही सर्व तालुका प्रमुख होतो. तालुका प्रमुख आम्ही हिकमतदादाचा वेळ घेतला आणि हिकमतदादाला पण सांगितलं की तुम्ही श्यामनाना उढाणला तुम्ही जिल्हा प्रमुख करा. कमून की दादाच्या अगोदर त्यांनी एकनाथ शिंदे साहेबाच्या नेतृत्वाखाली आणि अर्जुन भाऊच्या विश्वासावर म्हणजे विश्वास ठेवून नेतृत्वावर त्यांनी शिंदे सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांनी 2.5 वर्ष काम पण केलेलं आहे. त्यामुळं मला एक वाटतं वा सर्वसामान्य जनतेची पण इच्छा आहे. आम्हाला बरेच जण भेटले, आम्ही मुंबईहून शिफारस करून आल्याच्या नंतर आम्हाला बरेच जण म्हणले की वा श्यामनानासारखा माणूस जर जिल्हाप्रमुख जर झाला तर बऱ्याच लोकांची योजना माहिती आहेत त्यांना, सर्वसामान्याचं जे आहे ते सर्व म्हणजे प्रश्न मिटतील. त्यामुळं माझी पण इच्छा आहे आणि सर्व तालुका प्रमुखाची इच्छा आहे की श्यामनानाला जिल्हा प्रमुख करावं.
तर समजा अर्जुन भाऊ आमदार अर्जुन भाऊ खोतकर यांनी जशी संमती दर्शवली तर याबद्दल तुम्ही सांगितलं की हिकमतदादाच्या कानावर टाकलं, तर याबद्दल हिकमतदादाच्या भावना काय, याच्यावर काय प्रतिक्रिया तुम्हाला कळाल्या, समजल्या?
आता इकडे बघा, आम्ही शिफारस केली, आम्ही शिफारस केल्याच्या नंतर पक्ष काय निर्णय घेईल वरून ते ठरवतील काय करायचं, श्यामनानाला करायचंय का अन्य कोणाला करायचंय. पण आमचं काम होतं सर्व तालुका प्रमुखाचं. तिथं तालुका प्रमुख होते बापूसाहेब आर्दड होते, धनंजय पोहेकर होते, मी युवा सेनेचा तालुका प्रमुख होतो, परतूरचे आपले अमोल सुरुंग होते, अंबड तालुका प्रमुख शैलेश कुडेकर होते, दलित तालुका प्रमुख अनिल शिंदे होते, पुन्हा युवा सेनेचे तालुका प्रमुख ते चंद्रकांत बहिर होते.
उदय बोराडे म्हणत्याचे.
असे भरपूर तालुका प्रमुख होते. युवा सेनेचे उपतालुका प्रमुख, शिवसेनेचे तालुका प्रमुख राजेंद्र लाड होते उपजिल्हा प्रमुख. बऱ्याचशा लोकांचं जे म्हणणं आलं की बाबा श्यामनाना की ह्या पदासाठी कॅपेबल आहेत, त्यामुळं श्यामनानाला आपण जिल्हा प्रमुख करायला पाहिजे, अशी सर्वांची मनापासून इच्छा आहे. पण आता शेवटी पक्ष निर्णय घेईल काय करायचं आहे.
तर आता तुम्ही नाही लेखी निवेदनाद्वारे मागणी केली का कोणाकोणाकडे काय मागणी केली मुंबईला जाऊन?
आम्ही CM साहेबाकडे गेलोत, उपमुख्यमंत्री साहेबाकडे गेलोत, आपले शिंदे साहेबाकडं. शिंदे साहेबाकडं पत्र दिल्याच्या नंतर शिंदे साहेबांनी त्याच्यावर इंडोर्समेंट म्हणजे लिहिलं त्याच्यावर किंवा श्यामनानाला जिल्हा प्रमुख करावं. तेच पत्र आम्ही घेतलं आणि तेच पत्र आम्ही याच्याकडे नेलं संजयजी मोरे साहेब. संजयजी मोरे साहेब शिवसेनेचे सचिव आहेत. त्यांच्याकडे गेल्याच्या नंतर मोरे साहेबाच्या हातात पत्र दिलं. त्यानंतर आम्ही हिकमतदादाकडे गेलो. हिकमतदादाकडे गेल्याच्या नंतर आम्ही तिथं पण पत्र दिलं.
त्यांचे तेच सर्व तालुका प्रमुखाची शिफारस आणि भाऊकड पण दिली, अर्जुन भाऊ खोतकर. आणि पुन्हा अन्य बऱ्याच याच्याकडं आम्ही आनंदराव जाधव साहेब त्यांना पण आम्ही भेटलो. त्यानंतर आम्ही बऱ्याचशा शिवसेनेचे जे प्रमुख पदाधिकारी आहेत याच्या मुंबईचे संपर्क प्रमुख असतील, समन्वयक असतील घनसावंगी मतदारसंघासाठी, त्यांना आम्ही सर्वांना भेटून आम्ही त्यांना सांगितलं की श्यामनानाला जिल्हा प्रमुख करायला पाहिजे, काहून की त्यांची खूप काम करण्याची जी पद्धत आहे ती पद्धत खूप चांगली आहे. जिल्हा परिषद अध्यक्ष असल्यामुळं त्यांना कामाचा अनुभव आहे, त्यांना सर्वसामान्याची जाण आहे, त्यामुळे एक जिल्हा प्रमुख त्यांना करायला पाहिजे अशी इच्छा आहे.
तर आता तुम्हाला म्हणजे श्याम नाना उढाण यांना जिल्हाप्रमुख करण्यासाठी तुमची संमती आहे?
आहे माझे भावकीचे आहेत म्हणून मी म्हणत नाही, माझे हां
याबद्दल नाही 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 याबद्दल तुम्ही का समजा कार्यकर्त्याच्या बाकीच्या कार्यकर्त्याच्या मतदारसंघातील किंवा जिल्ह्यातील कार्यकर्त्यांचा विश्वास त्यांना विश्वासात घेतलं होतं का तुमचा तालुका तालुका प्रमुख यांना त्याने सर्वांनी?
विश्वासात घेतलं, विश्वासात घेतलं होतं. आम्ही सर्वांना विचारलं, आम्ही परतूरला देखील विचारलं. अमोलजी सुरुंग आमचे तालुका प्रमुख आहेत, अंबडचे आमचे शैलेश कुडेकर तालुका प्रमुख आहेत. आता सर्व मतदारसंघामध्ये आणि परतूरमध्ये ते जिल्हा प्रमुख होणार आहेत, परतूर मंठा आणि घनसावंगी. तर आम्ही त्या पदाधिकाऱ्याला विश्वासात घेऊन आम्ही त्यांना विचारलं. विचारल्याच्या नंतर ते म्हणले की बाबा श्यामनाना व्हायला पाहिजे. आणि माननीय खोतकर साहेबांनी पण त्यांना शब्द दिलेला आहे. जेव्हा त्यांनी प्रवेश केला तेव्हा पण आम्ही त्यांच्याकडे गेलतो, सर्व तालुका प्रमुख सर्व टीम, तेव्हा पण खोतकर साहेब म्हणले होते की ह्या आत्ता आपल्याला मोहनजी अग्रवाल साहेब आदरणीय त्यांना आपल्याला काढता येत नाही, पण योगायोगाने ते अपक्ष राहिल्यामुळे ती जागा रिक्त झाली, त्यामुळे आता त्यांना मागायला अडचण नाही. भाऊ पण म्हणले होते की मी 1 ते 2 वर्षामध्ये मी त्यांना जिल्हा प्रमुख करील. आम्ही शिंदे साहेबाच्या नेतृत्वाखाली प्रवेश केला श्यामनाना उढाणांनी, तेव्हा अर्जुन भाऊ खोतकर पण सोबत होते. ते फोटो व्हिडिओ आमच्याकडे आज बी आहेत. तर CM साहेबांनी स्वतः सांगितलं होतं की श्यामनाना तुम्हाला 100% आम्ही जिल्हा प्रमुख करू, असा शिंदे साहेबांनी पण शब्द दिलेला आहे. बघू आता तो किती सत्यात उतरवतोय.
तर तुमचं नाव काय?
नंदकुमार उढाण, कंडरीचा मी माजी सरपंच.
तर आता जी महादेवजी उढाण यांनी सर्व जिल्हाप्रमुख या पदाविषयी तुमची श्यामनाना संमती आहे का?
श्यामनाना श्यामनाना व्हायला पाहिजे, श्यामनाना व्हायला पाहिजे. चांगलं आहे नेतृत्व त्यांचं.
ठीक आहे. तर आत्ताच आपल्या घनसावंगी युवा सेनेचे तालुका प्रमुख महादेवजी उढाण, नंदकुमारजी उढाण माजी सरपंच यांनी आपल्या SB news Maharashtra चॅनलशी येऊन त्यांच्या प्रतिक्रिया ची माहिती जाणून त्यांच्याकडून जाणून घेतली आहे. तर यांना एकच आपल्या शुभेच्छा की महादेव उढाण यांच्या म्हणण्यानुसार घनसावंगीचे आमदार डॉक्टर हिकमतदादा उढाण यांच्या विचाराने घनसावंगी शिवसेना वाढविण्यासाठी अशी काही एक खास व्यक्ती आहे की श्याम नाना उढाण हे सर्व सर्व कार्यकर्त्यांना, सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारी अशी एक व्यक्ती आहे असं महादेवजी उढाण यांनी आपल्याशी स्पष्टीकरण दिलं आहे. म्हणून त्यांच्या इच्छा पूर्ण व्हावा व शिवसेना बळकट, शिंदे गटाची शिवसेना बळकट करण्यासाठी अशा काही माणसाची गरज आहे. म्हणून याचा विचार हिकमतदादा उढाणांनी काळजीपूर्वक करा, याला अर्जुन भाऊची संमती आहे असं महादेवजी उढाण यांनी सांगितलं. हिकमतदादा उढाणांनी यांनीसुद्धा त्यांना संमती दर्शवून श्यामनाना उढाण यांना जिल्हा प्रमुखपदी नियुक्त करा असं महादेवजी उढाण या युवा सेना तालुका प्रमुख घनसावंगी यांनी पद व्यक्त केले. धन्यवाद महादेवजी, आपण आज आमच्या SB news Maharashtra चॅनलची भेट दिल्याबद्दल नमस्कार.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.